नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्र्यांची तंबी नाही, जंगी जेवणाचं आमंत्रण दिलंय, नितेश राणेंचं स्पष्टीकरण. माझे मुख्यमंत्री मला काय बोलणार, चिंता करायची नाही, अशा प्रतिक्रिया नितेश राणेंनी मुख्यमंत्र्यांनी तंबी दिल्याच्या वृत्तावर दिली आहे. राज्यात औरंगजेबच्या कबरीचा वाद पेटला असून नागपुरात दंगल भडकली आहे. याला नितेश राणे यांच्या भडकाऊ विधान जबाबदार असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. त्यावरून आज मुख्यमंत्री फडणवीसांनी राणेंना तंबी दिल्याचं स्पष्ट सांगितलं जात आहे. मात्र आपल्याला मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली नाही तर मी त्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं असंही नितेश राणे म्हणाले.
लाडकी मंत्र्यांची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको. मा- अरे थांब ना बाबा हिंदीवाले. मला म्हणणं आहे, तुम्ही आमच्या माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलते याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटेल, मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिनमध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं. माझ्या तोंडी माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.